नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. संपूर्ण Maharashtra भरामध्ये, देशामध्ये शेतकऱ्यांचे वेगळे प्रश्न आहेत, आपल्याला माहीत आहे. त्यांना निसर्गाच्या या आसमानी संकटासोबत लढावं लागतंय. सध्याची परिस्थिती अशी आहे की मराठवाड्यामध्ये जोरदार मुसळधार पाऊस होतोय आणि त्यामुळं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक वाहून जाते. परंतु काही गोष्टी मात्र आपल्या हातात असतात, जसं की शेतकऱ्यांना योग्य हमीभाव देणं, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी चांगला रस्ता करून देणं. परंतु काही इथले अधिकारी हे सुद्धा शेतकऱ्यांना मदत करायला तयार होत नाहीत. एकीकडून निसर्ग त्यांना त्रास देतो आणि दुसरीकडून प्रशासन, शासन त्यांना अशा गोष्टींमध्ये अडकून त्रास देतं. आज मी ज्या ठिकाणी आलेलो आहे ते गाव आहे Latur तालुक्यातील शिराळा हे गाव आहे. या गावामध्ये असंच एका शेतकऱ्यांची अडचण आहे, ती म्हणजे रस्त्याची, शेत रस्त्याची. शेतामध्ये जाण्यासाठी योग्य रस्ता नसल्यामुळं त्यांचं दरवर्षी लाखो रुपयांचं नुकसान होतं. केलेली मेहनत पाण्यामध्ये जाते, वाया जाते असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. कारण निव्वळ शेतामध्ये जायला रस्ता नसल्यामुळं त्यांना अनेक वर्षापासून या अडचणीचा सामना करावा लागत आहे. नवल मला या गोष्टीचं वाटतं की त्यांनी आत्तापर्यंत एकही अधिकारी असेल किंवा एकही सरकारमधला व्यक्ती नसेल ज्यांच्यापर्यंत हे निवेदन दिलेलं नाही. म्हणजे अक्षरशः मुख्यमंत्र्यांपासून ते ग्रामपंचायतीपर्यंत जे काय अधिकारी असतात, मुख्यमंत्र्यांना दिलं, उपमुख्यमंत्र्यांना दिलं, त्याचबरोबर ग्रामविकास मंत्र्यांना दिलं, पालकमंत्र्यांना निवेदन दिलं, कलेक्टर ऑफिसला, तहसील कार्यालयाला, सी ओच्या ऑफिसला, जिल्हा परि ग्रामविकास मंत्रालयाला, सगळीकडे त्यांनी आतापर्यंत या संदर्भात अर्ज दिलेले आहेत आणि निवेदन दिलेलं आहे.
ग्रामीण विकास
आणि या संदर्भातची योग्य ती कारवाई करण्याचे आदेश असताना सुद्धा आतापर्यंत त्यांचं काम झालेलं नाही. काय नेमकं कारण आहे आणि काय नेमकं हे प्रकरण आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आज त्यांच्या गावामध्ये आलेलो आहेत. आम्हाला त्या रस्त्याच्या ठिकाणी जाऊन त्या त्यांच्या शेतीच्या बांधावर बातमी करायची होती, पण आजच्या तारखेला प्रचंड मोठा पाऊस आहे. अक्षरशः दीड दोन किलोमीटर अंतरमध्ये चालत जावं लागेल आणि तेही पाण्यामध्ये. त्यामुळे आत्ता तिथं जाणं शक्य नसल्यामुळं आपण या ठिकाणी यांची बाईट घेत आहोत. माझ्यासोबत हे शेतकरी आहेत, वसंत शंकरराव काळे हे या गावचे शेतकरी आपल्यासोबत इथं आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. तर काळे साहेब, काय नेमकं प्रकरण आहे, काय सांगाल एकंदरीत?
मी शिराळा गावचा नागरिक असून माझ्या नावावर असलेली गट नंबर एकशे बावीसमध्ये इस्माईल खादरी आणि महताब साहेब यांचा दर्गा आहे आणि तो बांधलेल्या अवस्थेत आहे आणि त्या दर्ग्याला जाणारे दोन रस्ते आहेत.
हम्म. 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 हम्म.
एक शिराळा गावाहून जातो आणि दुसरा चिंचोली आणि शिराळा शिवरस्ता.
हम्म. हम्म.
या शिवरस्त्यापासून सर्वे नंबर पंचावन्न, छप्पन आणि सत्तावन्न या तीन सर्वे नंबरच्या कंबाईन नंबर बांधावरून तो रस्ता इस्माईल खादरीपर्यंत येतो, पूर्वेकडून पश्चिमेकडे. आणि हा शिराळ्याहून जाणारा जो आहे तो पश्चिमेकडून पूर्वेकडे त्या दर्ग्याला भिडतो.
हम्म. हम्म.
तसेच मला दोन मुलं आहेत आणि हा जो रस्ता आहे शिराळेहून इस्माल खादरी देवस्थानला जाणारा, हा भारताला स्वातंत्र्य मिळायच्या अगोदरपासूनचे हे रस्ते आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाली. अनेक वेळा आमच्या ग्रामपंचायतीनं सुद्धा दोन हजार पाच साली तहसीलदार, तात्कालीन तहसीलदार आणि तहसील कार्यालय Latur यांना ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी ठराव घेऊन आणि दुसरं एक लेटर देऊन ठरावाच्या सोबत त्या रस्ता दुरुस्तीची आणि पक्का करून देण्याची मागणी केलेली आहे. परंतु अद्यापर्यंत ते कुठलंही काम झालं नाही. उलट आता सध्या तर अशी परिस्थिती आहे की पायीसुद्धा माणूस जाऊ शकत नाही. <clears throat> मग आम्ही त्या देवस्थानाला जायचं कसं आणि देवाचं दर्शन घ्यायचं कसं? तसेच या गावातील कुठल्याही समाजाचा कोणी धनगर असेल, कोणी माळी असेल, साळे असेल, कोळी असेल, यांच्या घरचं जर कुणाचं लग्न जर झालं तर नवरा नवरीचं त्या ठिकाणी त्या देवाच्या दर्शनाला हे जातातच. हा पूर्वपार चालत आलेली ही परंपरा आहे आणि त्यामुळं पाऊल पाऊल वाटेनं सुद्धा प म्हणजे पायीसुद्धा जाता येत नाही. दीड ते दोन किलोमीटरचा हा रस्ता आहे. तरी अनेक वेळा शासनाला विनंती करूनसुद्धा हे काम आत्तापर्यंत करण्यात आलेलं नाही. आम्ही सप्टेंबर महिन्याच्या बावीस तारखेला मुंबईला गेलो आणि फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, जयकुमार गोरे साहेब, पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेब यांच्याकडे निवेदन देण्यात आलं. मी स्वतः देऊन आलो आणि बावनकुळे साहेबांनी तहसीलदार Latur तांदळे साहेब यांना आदेश दिला की हे पत्र कार्यवाहीसाठी मी आपल्याकडे पाठवत आहे, असे ते माझ्यासमोर बोलले आणि मला त्यांच्याकडे पाठवले. मग तांदळे साहेबांनी मला दहा ऑक्टोबरपर्यंत थांबा म्हणून सांगितलं,
बरं.
तरी त्यावर कसलीही अजून कारवाई झालेली नाही. परवा दोन तीन दिवसापूर्वी गेल्यानंतर मला तांदळे साहेब म्हणले की दोन दिवस थांबा, आणि आता तुमचंच काम करायचं आहे, परंतु अद्यापपर्यंत काम झालं नाही साहेब.
हं, हं.
मग माझ्यासारख्यानं काय करायचं?
ठीक आहे. तर बऱ्याच दिवसांपासून हे काम प्रलंबित आहे आणि तुम्ही बऱ्याच लोकांकडे पाठपुरावा सुद्धा केलेला आहे.
हो.
मग आता काय पुढे अ, चं नियोजन आहे? तुम्ही कशा पद्धतीने शासनाकडे मागणी करणार आहे?
आता उद्या किंवा परवा दिवशी मी लातूरला जाऊन जिल्हाधिकारी आणि तहसीलदार साहेब, एस पी साहेब यांच्याकडे निवेदन देऊन उपोषणाला बसणार आहे आणि आंदोलन करणार आहे.
हं. हं. बरं.
आणि त्याच्यातून सुद्धा जर न्याय नाही मिळाला तर मग शासनानं आम्हाला आमचं जीवन संपवण्यासाठी परवानगी तरी द्यावी, ही आमची इच्छा आहे साहेब.
हं. हं, हं.
कारण देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर शहात्तर वर्ष आत्ता झाली, तरीसुद्धा जर शेतकऱ्याला न्याय मिळत नसेल तर मग ज्ञानेश्वर माऊलींच्या वडिला वडिलांनी ज्याप्रमाणे आपल्या लेकरांना न्याय मिळण्यासाठी स्वतःचं जीवन संपवलं, तशी जर तुमची सगळ्याची इच्छा असेल तर मला सांगा. माझं बी वय झालं आहे आता पंच्याहत्तर शहात्तर माझं वय आहे, शहात्तर सत्याहत्तर, तर तसं काय नाही, मी माझं जीवन संपवायला तयार आहे.
हं. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण या शेतकऱ्यांसोबत चर्चा केलेली आहे आणि अ, त्यांचं म्हणणं इथं आपण ऐकून घेतलेलं आहे. खरं म्हणजे हा लढा खूप मोठा असतो. मागच्या अनेक वर्षांपासून त्यांनी अ, या प्रकरणी संयम ठेवत अ, ते शासनासोबत भांडत आहेत. प्रशासनासोबत त्यांनी अ, मागणी केलेली आहे त्यांना की आम्हाला योग्य तो न्याय द्यावा, आमच्यासाठी तो रस्ता खुला करून द्यावा. आणि त्यांनी हे सुद्धा मागणी केली की आता आम्ही लवकरच आंदोलन करूयात, अ, व रस्ता रोको आंदोलन करतील किंवा मग उपोषण करतील, आंदोलनाचे वेगवेगळे अ, जे गोष्टी असतात, घटक असतात, त्याप्रमाणे ते आंदोलन करतील. परंतु शासन नेमकं कोणत्या गोष्टीमुळे किंवा प्रशासन नेमकं कोणत्या गोष्टीमुळे माघार घेत आहे आणि या शेतकऱ्याला का न्याय देत नाही, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. दोन तीन दिवसामध्ये प्रशासनातील लोक या ठिकाणी येऊन काही ॲक्शन घेतात का, हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. त्यामुळे Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री जे शेतकऱ्यांना अ, मीडियाच्या समोर येऊन लाखो करोडो रुपयांचे पॅकेज जाहीर करतात, त्यांना मदत जाहीर करतात, परंतु यासुद्धा गोष्टीकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की आपल्या अ, राज्यामध्ये शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळतोय का, त्यांना कोणत्या अडचणीचा सामना करावा लागत आहे का, यासुद्धा प्रकरणाकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही पाहताय Maharashtra जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या भागामध्ये अशा गोष्टींची काय नेमकी परिस्थिती आहे ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, Maharashtra जीवन न्यूजसाठी शिराळा, Latur.